वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे भाजपा नेत्या सौ छायाताई पाटील यांनी पुत्रवियोगाचे दुःख विसरून समाजकार्याला वाहून घेतले. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की गणपती विसर्जनाच्या दिवशी त्यांचे दोघही पुत्रांना देवाज्ञा झाली, तरी ताईंनी डोंगरा एवढं दुःख बाजूला ठेवून समाजकार्यासाठी त्या उभ्या राहिल्यात. देवपूर भागात बिलाडी फाटा, श्रीनगर कॉलनीतील परिसरात भाजपा नेत्या छायाताई पाटील, महिला मोर्चा देवपूर पूर्व मंडळ अध्यक्षा यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे झालेल्या विकासाचे उद्घाटन व फलक अनावरणाचे उद्घाटन माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री, माजी खासदार डॉक्टर श्री सुभाषजी भामरे यांच्या शुभ हस्ते झाले. छायाताई पाटील यांचा लहान पुत्र स्वर्गीय लवकेश याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभागात वृक्षारोपण, रस्ता काँक्रिटीकरण, विद्युत पोल उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी लोकनेते माजी खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे उपस्थितांना संबोधित करत होते. आपल्या पुत्रवियोगाचे दुःख विसरून धीरोक्षपणे छायाताई पाटील यांनी भाजप नेते आमदार अनुपजी अग्रवाल, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपाचे महापौर, सर्व नगरसेवक, देवपूर मंडळ प्रमुख प्रथमेश गांधी, देवपूर पूर्व मंडळ प्रमुख यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास केला आहे. त्यांच्या कार्याला मी सॅल्यूट करतो, असेही माजी खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे म्हणालेत. याप्रसंगी व्यासपीठावर माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, भारतीय कामगार मोर्चा महिला अध्यक्षा सुनीताताई सोनार, मराठी सेवा संघाचे नेते संतोष बापू सूर्यवंशी, कारसेवक गणेशजी पाठक, देवपूर भाजपा मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, तसेच सूरज चौधरी, विपिन रोकडे, सुनील कोठावदे, योगेश कोठावदे, युवराज आबा बोरसे, राकेश येवले, पश्चिम मंडळाचे माजी मंडळ अध्यक्ष अरुणजी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अश्विनीताई सोनार, धुळे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.